नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या. घेऊन येतोय विलक्षण वास्तू मालिकेतील लोटस टेम्पलचा दुसरा भाग. आता मंडळी तुम्ही विचार करा, सिडनी ऑपेराचं शेल स्ट्रक्चर अतिशय मनमोहक आहे. कोणालाही वाटेल की या सिडनी ऑपेराला भेट देता आली तर किती मजा येईल. पण समजा तुमच्या नशिबात भारत सोडून बाहेर जाणं शक्य नसेल, हा तर एक त्याला अतिशय चांगलं अल्टरनेटिव्ह आहे. दिल्लीचं Lotus Temple आहे ते या शेल्सनीच अतिशय खुबीनी मढवलेलं आहे आणि मनमोहक आहे. तुम्हाला सिडनी ऑपेराच्या शेल्स नाही बघता आल्या तर लोटस टेम्पलच्या शेल्स बघा आणि तुम्हाला तेवढाच आनंद मिळेल. आता या लोटस टेम्पलचं वैशिष्ट्य काय, तर कमळाच्या आकाराचं आहेच, परंतु कसं ते जाणून घेऊ. यात सत्तावीस पाकळ्या आहेत. तुम्ही वरून पाहिलं तर चाळीस मीटर उंचीच्या नऊ पाकळ्या वरती येतात, म्हणजे बंद झालेल्या कमळाच्या नऊ पाकळ्या. त्याच्या बाजूला तुम्हाला दिसतील अर्धोन्मिलित कमी उंचीच्या अजून असलेल्या नऊ पाकळ्या आणि सगळ्यात खाली जस्ट बाजूला उमलून राहिलेल्या नऊ छोट्या पाकळ्या. आणि ह्या सत्तावीस पाकळ्या ज्या आहेत त्या नऊ भागात विखुरल्या आहेत आणि त्या त्यांच्या बाजूला नऊ तळी आहेत. तर वरून पाहिल्यानंतर तुम्हाला असा भास होईल की एका तळ्यात उमललेलं हे अजस्त्र कॉन्क्रीटचं नयनरम्य कमळाचं फूल आहे. आणि हे करताना काय काय अडचणी आल्या ते बघणं पण महत्वाचं आहे. कारण हो, हे कमळ दिसायला खूप छान आहे, पण बांधताना सगळी कसब पणाला लावावी लागली ती लार्सन टुब्रोच्या ई सी सी विभागाला. ई सी सी म्हणजे इंजिनिअरिंग कन्स्ट्रक्शन कॉर्पोरेशन. आता जेव्हा या कमळाच्या कॉन्क्रीटच्या कमळाचं डिझाईन पाहिलं तेव्हा एल अँड टीच्या इंजिनियर्सना कळलं की या दोन शेल्समध्ये अतिशय कमी जागा आहे, सहा सेंटीमीटरची, आणि या शेल्स इतक्या उंच आहेत आणि फ्री स्टँडिंग, म्हणजे झाड कसं जमिनीत रुतलेलं असतं पण वरती मोकळं असतं, त्याला काही आधार नसतो, तशा चाळीस मीटर उंच जाणाऱ्या शेल्स. तर यांच्यावर साहजिकच वारा आणि भूकंपाचा मारा होणार, मग त्या हलायला नको, त्या तडे पडायला नको, मग ही काळजी घ्यायची. तर ते पक्के मजबूत बांधण्यासाठी आधी त्यांनी काय केलं, लाकडाचं मॉडेल बनवलं. आणि हो, या नऊ शेल्समध्ये आतमध्ये पुन्हा चाळीस मीटर व्यासाचं एक डोम आहे, एक घुमट आहे अर्धगोलाकृती, आणि त्यात हे सगळं मटेरियल म्हणजे बहाई धर्माचं आणि इतर धर्मांचं खूप छान छान मटेरियल लावलेलं आहे.
तर मुळात आपल्याला त्या डोममध्ये जायचं असतं, परंतु डोमच्या अवतीभोवती या कमळाच्या पाकळ्या आहेत. तर लार्सन अँड टुब्रोनी याचा संपूर्ण लाकडी मॉडेल बनवलं आणि याचा शहानिशा केला की हो, हे पक्क्या रीतीने बांधता येऊ शकतं. प्रत्यक्ष बांधताना लार्सन अँड टुब्रोच्या इंजिनियर्सना नेहमीच्या पेक्षा जरा जास्त काळजी घ्यावी लागली. हो, कारण या शेल्स वरती जाणाऱ्या निमुळते आहेत, तर एकाच सरफेसवरती कॉन्क्रीट टाकता येणार नाही. त्यासाठी डबल लेअर सरफेस म्हणजे दोन भाग प्लायवूडचे त्या आकाराचे घेतले आणि त्यात कॉन्क्रीट बंदिस्त केलं, कारण एकाच आकारावर कॉन्क्रीट ओतलं असतं ना तर ते घसरून खाली पडलं असतं. त्यामुळे शटरिंगचा खर्च दुपटीने वाढला. आणि हे सगळं करताना तुमच्या लक्षात येईल त्याचा आकार किती, तर या शेल्सचा आकार आहे एका फुटबॉल ग्राउंड एवढा, एकशे पाच मीटर बाय एकशे पंधरा मीटरच्या जवळपास. आणि हे स्ट्रक्चर बांधताना साधं शटरिंग लागलं दोन फुटबॉल ग्राउंड एवढं, आणि या शेलसाठी जे लागलं तिथं तिपटीने छत्तीस हजार स्क्वेअर मीटर एवढी एरिया या शटरिंगला लागली. बरं, हे शटरिंग जे आहे ते लाकडाचं असलं तरी त्याला आधार स्टीलचा द्यावा लागतो, त्यामुळे त्यासाठी शटरिंगसाठी जे स्टील लागलं ते बाराशे टन. आणि गंमत पहा की ॲक्च्युअल शेल कॉन्क्रीट आहे ते एका फुटबॉल स्टेडियम एवढं आणि शटरिंग लागलं तिप्पट. तसंच एकंदर शेल आणि स्ट्रक्चरसाठी जे स्टील लागलं ते साधारण अकराशे टन, पण सेंटरिंगसाठी जे स्टील आधाराला लागलं ते बाराशे टन. यावरनं तुम्हाला लक्षात येईल की हा किती कॉम्प्लेक्स डिझाईनचा आणि कन्स्ट्रक्शनचा नमुना होता. बरं, हे सगळं पक्क केल्यानंतर अर्थक्वेकसाठी काय, जर भूकंपाचा धक्का बसला तर ते डोलायला नको, किंवा डोललं तर ते सेफली डोललं पाहिजे, कुठेही तडे न पडता. त्यासाठी याचे जे आतले खांब आहेत ते सगळे एका हलणार डुलणाऱ्या व्यवस्थेवर ठेवलेत. म्हणजे भूकंप आला तर खालचा भाग हलेल पण वरचा भागाला काही होणार नाही. आणि बाहेरचे जे नऊ आर्चेस आहेत ते मात्र रॉक सॉलिड खालच्या खडकावरती बेतलेत आणि खडक काही हलत नाही, त्यामुळे तो प्रश्न नाही. तर अशा रीतीने हे चॅलेंज पूर्ण केलं लार्सन अँड टुब्रोनी. आणि जेव्हा हे शहाऐंशी साली उद्घाटन झालं याचं, डिसेंबर शहाऐंशीला, आणि एक जानेवारी पासून लोकांना बघायला हे खुलं केलं, त्यानंतर लोकांची जी रीग लागली आहे बघायला ती कमीच होत नाही. दहा हजार तर धरूनच चला दिवसाला येणारे लोक. आणि तिथे आल्यानंतर तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, तुम्हाला आत जायला परवानगी आहे, मात्र तिथे चित्र लावायला आणि सिनेमाचं किंवा असं लाऊड म्युझिकला बंदी आहे. शांत स्वरात तुम्हाला तिथे प्रार्थना करता येते आणि त्याचा इफेक्ट खूप छान वाटतो.
तर हे असं BahaiTemple तुम्ही जरूर बघा आणि तुम्हाला नाही निदान सिडनी ऑपेराला जाता आलं तरी आपल्या भारतात दिल्लीला कलकाचे जवळ जाऊन या लोटस टेम्पलचा आनंद घेऊ शकता. रात्रीच्या प्रकाशात, चंद्राच्या उजेडात तर हे अतिशय नयनरम्य आणि मोहक दिसतं. तुम्ही, माझा तर आग्रह आहे की हे दिवसा तर बघाच, पण रात्री सुद्धा एकदा या लोटस टेम्पलला भेट द्या. आणि FariborzSahba, फ्लिंट नील आणि लार्सन अँड टुब्रो यांनी जी मेहनत घेतली आहे ना, ती का घेतली आहे आणि त्याचं चीज तुम्हाला कळेल की यातनं एक सर्वांग सुंदर जागतिक स्ट्रक्चर आपल्याला बघायला मिळतं. आणि अशाच स्ट्रक्चर्सची माहिती आम्ही तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनेलद्वारे देतोय, ज्याचं नाव आहे गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या. आणि हो, दर बुधवारी आणि दर रविवारी संध्याकाळी सात वाजता आम्ही नवीन नवीन व्हिडिओज अपलोड करतो, ते बघायला विसरू नका. त्यावर शेअर, लाईक, सबस्क्राईब तर तुम्ही करताच, पण बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. वाट बघतोय तुमच्या कॉमेंट्सची आणि तुमच्या प्रतिक्रियेची.